I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक 5 मे, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. आमच्यात आता कोणतेही मतभेद राहिलेले नाही, आगामी सर्व निवडणुका एक विचाराने लढवणार, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व आमदार राम शिंदे यांची ग्वाही. गेल्या 10 वर्षांच्या काळात पंतप्रधान मोदींनी आपल्या देशाला आर्थिक संकटामध्ये नेण्याचं पाप केलं, वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांची श्रीरामपुरात टीका. प्रेशर कुकरचं चिन्ह आता मिळालं, मात्र त्याचे चटके विरोधकांना आधीपासूनच बसायला लागले होते, शिर्डी लोकसभेच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांची प्रतिक्रिया. लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला मोठं यश मिळणार, महाराष्ट्राचे प्रभारी डॉक्टर दिनेश कुमार शर्मा यांची प्रतिक्रिया. लोकसभा निवडणुकीमध्ये मतदान केंद्रात मोबाईलला नो एंट्री, जिल्हा प्रशासनाच्या सूचना. जनतेसाठी केलेल्या कामांचं पाठबळ निश्चित मिळेल, डॉक्टर Sujay vikhe patil यांनी व्यक्त केला विश्वास. निर्यातबंदी उठवली पण कांदा उत्पादकांना फायदा होणार नाही, शेतकरी नेते अनिल घनवट यांची टीका. रील्सच्या माध्यमातून मतदानाचा टक्का वाढवा, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांचे निर्देश. नवरदेव तरुणाचा जायकवाडी धरणाच्या कालव्यात आढळला मृतदेह, 4 दिवसांपूर्वी झालं होतं लग्न. वीज वितरण कर्मचाऱ्यास मारहाण, राहुरी तालुक्यातील पाथरे येथील दोघांविरुद्ध गुन्हा दाखल. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या 7798 300 400 या नंबरवर मिस कॉल द्या.